सांगितलं ना. काय नाव आपलं?
तानाजी बबन भुजबळ.
राहायला कुठे?
गवळे माया.
गवळी मळा, नारायणगाव, नारायणवाडी.
हां.
काय झालं रात्री?
रात्री 1 वाजता आहे ना चोर आलं आणि त्यांनी ना 7 तोळं सोनं नेलं, पैसे नेले 25,000.
म्हणजे रोख पैसे नेले?
हां.
मग घरात कोणी नव्हतं का?
आम्ही होतो ना, समजीच होती.
मग तुम्ही काय प्रतिकार नाही केला?
नाही नाही, एवढे जण असल्यावर, 18 जण असल्यावर काय करणार?
किती जण होते?
18 जण होते.
18?
हां.
काही शस्त्र होती त्यांच्याकडे?
हा, हातेरी होती.
काय?
काठ्या होत्या, परत ते सुरं होतं.
हां.
चाकू होतो.
चाकू होतो.
काय म्हणले तुम्हाला ते आले?
अहो, शांत आरडू नका. ही बाई आरडायची, आरडू नका म्हणून, नाही तर तोला टाकेन.
मराठी बोलत होते?
ना ना, हिंदी बोलत होती.
हिंदी बोलत होते.
हिलाने का नाही?
हां.
हिलाने का नाही असं बोलायचं काय?
18 जण होते?
हो.
आणि मग कोणती गाडी वगैरे तुम्ही पाहिली त्यांची?
नाही नाही ना पाहिजे. आम लगेच दर्जा लावला होता त्यांनी, बाहेर जाऊनच दिलं नाही आम्हाला.
एवढे 18 जण आतमध्ये आले का?
नाही, बाहेर.
बाहेर होती काही.
बाहेर होते दोघे काय.
आणि मग दरवाजा उघडला कसा त्यांनी रात्रीचा?
त्यांनी कटवून उघडला.
दाखवा पुढं उघडलं कटावून.
त्यांनी इकडून उघडला ना दरवाजा, इकडून तोडला त्यांनी इकडून आहे ना.
हे काय हे तोडलं आणि इकडलं आहे ना हे तोडलं.
हे ना
लावायचं असतं ना इथं दरवाजाला हुक.
त्यांनी कटावणी घातली, हे सटाकलं.
हे काय इथं इथं तोडलं.
हे पण तोडलं आणि
हे कपाट कपाट फोडली फार.
ते काय पसारा काढला, बॅट ठेवला.
ठेवलं ते समजा ठेवून दिलं.
टाकून तसंच साड्या.
हा, हे कपाट हे फोडलं, पलंग फोडला बघा इकडून, पलंग फोडला फार.
हे काय?
कपाट फार समजा फोडला बघा आतमधलं आतमधलं फोडला बघा. हे फोडला.
असंच कपडे होते.
हे फोडलं?
हा, आपण पैसे ठेवले ते, हा.
हे काय हे पण फोडलं, इकडलं फोडलं.
हे दरवाजात फोडला याचा फार अख्खा.
आणि मग तुमचं सोनं कुठं ठेवलेलं होतं?
हे काय हे कपड्यात ते काय?
एका ठेवली.
फार भीतीदायक प्रकार झालेला आहे मग.
भीती म्हणजे बोलून नाही दिलं, फार ठणठण उडत होतो आम्ही. एवढं जण होती, टाकले होते त्यांना.
आणि लहान मुलं कुठं होती तेव्हा?
हे माझ्यापाशी एक पोर होती आतमध्ये, त्यांच्या दोघां एक पोर होतं.
पोरांमुळे आपला शांत झालो.
माझ्यापाशी दोघं जण उभे राहिले ना, ते यांच्यापाशी दोघं, तिथं अमोल दोन दोघं जण उभे राहिले.
आणि बाहेर समधीच अख्खी बाहेर होती हातोडी.
आणि चार चौघ जण इथं होते उभे. दोघांनी कपाट फोडली,
त्यांनी जाताना बाहेरून कडी लावून घेतली का?
हा, लगेच फिट.
कडी लावली, पॅक करून घेतलं.
मग तुम्ही काय केलं त्याच्यानंतर?
नंतर आम्ही फोन केला ना आमच्या भाऊजी.
आम्ही ती भाऊजी नाही राहते का इथं, तिला फोन केला, मग दरवाजा उघडला तिने.
हां. हां. मग पोलिसांना कधी कळवलं?
मग मागून मग या तो अमोलचा जोडीदार आहे ना, त्याला फोन केला.
हां.
मग त्याने मग भाऊ पाट्याला फोन केला.
हां.
मग पोलीस लोक आले, सरपंच आला होता इथं.
रात्री.
हां
मग पोलिसांनी पंचनामा केला.
केला.
हा, केला केला.
हां,
आणि रक्कम कुठं होती?
त्यातच लॉकरमध्येच होते आम्ही.
तिथंच
तिथेच त्याच ह्याच्यात होती.
हां,
आणि मग अजून तुमच्याकडे काय अंगावरचं वगैरे?
वेल होतं, कानातल्या होत्या पुड्या, गळ्यातलं होतं, मोठी वाटी, हा मणी.
ते काढून घेतलं? ते काढून घेतलं?
हा, नाही
काय मारहाण वगैरे नाही केली ना कोणाला?
नाही नाही, माझ्या एक तोळीची अंगठी गेली तर.
नाही, मी काढून दिलं मग आता.
हां.
माझी एक तोळीची माझ्या या कपड्यातून गेली. हे तासभर तोडून ना बरं असं वाटतं नाही
हा, भयंकर प्रकार आहे मग. आणखीन कुठं मग त्यांनी चोरी केली काही आसपास?
का? अरुण गोडेकर, अरुण गोडेकर नाही का?
हे पुढं पुढं पण फोडले घर, पुढच्यांचं पण घर फोडलं.
पुढचे दोन घर फुटले.
अरुण गोडेकर त्यांच्या घरातलं काय केलं?
हां, त्यांचं काय ना तिकडे नाही आपण आता माहीत नाही. आपलं चालायचं वाकत आहे.
हे काय पार असं गाळाचं पाय आणलं, अख्खं पाय गाळाचं होतं त्यांचं.
पुढचं बंद घर फुटलं बघ.
ते पुढचं बंद आहे.
हा हा,
गळ्यातलं पान सुनाच्या?
अमोल अमोल
नाही नाही, अमोलच्या आणि सुनाच्या आहे ना वरच्या वाट्या आणि मणी होतं.
हां. हां, ते पण काढून दिले.
ते नेलं. रोज वापरायचं, दररोज वापरायचं.
आपण रोजचं नाही घालतो मग बाई.
एकूण किती सोनं गेलं तुमचं मग?
6 तोळे गेला 6 तोळे.
6.5.
6.5 तोळे सोनं, 25,000 रुपये रोख रक्कम.
आणि चार हा चांगलं.
Audio Jungle. Audio Jungle.